ग्राहक आणि ठेवीदारांना दिलासा देण्याचं काम शाहू महाराजांच्या विचारांनी चाललेल्या कुरुंदवाड येथील राजर्षी शाहू पतसंस्थेनं अविरत चालू ठेवलंय. ही बाब सामान्य नाही. त्यामुळे शाहू पतसंस्थेवर सभासदांचा आणि ठेवीदारांचा मोठा विश्वास असल्यामुळंच शाहू पतसंस्थेनं गरुड भरारी घेतली आहे, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ काका कोयते यांनी इथे बोलताना व्यक्त केलं. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे राजर्षी नागरी सहकारी पतसंस्थेच्या शाखेच्या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी कोयते बोलत होते. ते पुढे म्हणाले की या पतसंस्थेनं अतिशय काम चांगलं केलं आहे. सामाजिक बांधिलकी पत्करून सेवाभावी वृत्तीनं सामाजिक उपक्रमात सहभाग नोंदवून सामाजिक ऋण फेडण्याचा या संस्थेनं प्रयत्न चालू केला आहे. आर्थिक प्रगती मजबूत केली आहे. त्यामुळे काहींना वाटतं या पतसंस्थेचं बँकेत रूपांतर व्हावं. माझा अनुभव पाहता बँकेत रूपांतर करणं हा पतसंस्थेला शाप आहे. बँकेचे निकष ग्राहकांना न परवडणारे आहेत, असं सांगून ते म्हणाले की शहरी ग्रामीण भागातील ठेवीदारांच्या कोट्यवधी रुपयांच्या ठेवी गोळा करायच्या आणि भांडवलदार, धनिक व्यापारी, उद्योगपती यांना भरमसाठ कोट्यवधी रुपयांची कर्जे द्यायची आणि ती त्यांनी बुडवायची, हा सपाटा बँकांनी सुरू केला आहे. ठेवीदार आणि ग्राहकाला न्याय मिळतो का, असा सवाल उपस्थित केला. या शाहू पतसंस्थेचं काम मी जवळून पाहिलं आहे. शाहू महाराजांना अभिप्रेत असलेल्या विचारांचा वारसा शाहू पतसंस्था चालवत आहे, हे पाहून मनस्वी आनंद वाटत आहे, असं सांगून त्यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल गौरवोद्गार काढून येत्या 4 महिन्यात 100 कोटीचा टप्पा पार करेल, असं कोयते यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील म्हणाले की शाहू पतसंस्था सामान्य गोरगरीब जनतेची आहे. सामान्यांना आर्थिक ताकद देण्याचं काम शाहू पतसंस्था करीत आहे. मात्र या परिसरात सावकारी वाढती आहे. भरमसाठ व्याजदरानं सामान्यांची पिळवणूक होते. पतसंस्थेला चांगले दिवस येण्यासाठी सावकारी बंद झाली पाहिजे, यासाठी प्रयत्न होणं गरजेचं असल्याचं पाटील यांनी सांगितलं. यावेळी शाहू पतसंस्थेचे बँकेत रूपांतर करा अशी मागणी आहे. मात्र बँकेत रूपांतर करणं म्हणजे सामान्यांच्या तोंडचा घास हिसकावून घेण्यासारखं आहे. तो परवडणारा नाही. तेव्हा बँकेत रूपांतर करण्याचा अट्टहास कुणी धरू नये, असाही टोला रावसाहेब पाटील यांनी लगावला. यावेळी दत्तवाड गावचे सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी शाहू पतसंस्थेच्या कार्याचा गौरव करून नूतन वस्तूला शुभेच्छा दिल्या. प्रारंभी स्वागत संस्थेचे अध्यक्ष किरण आलासे यांनी केलं. प्रास्ताविकात माजी नगराध्यक्ष शाहू पतसंस्थेचे विद्यमान संचालक दादासाहेब पाटील यांनी संस्थेच्या नेत्रदीपक प्रगतीचा आढावा सादर केला. यावेळी धनपाल कोथळी, महावीर पोमाजे, अभिजित पाटील, विजयकुमार चौगुले, शेषाप्पा चौगुले, नेमिनाथ नेजे, पारिसा सावळे, जयपाल शिरगावे, सागर चौगुले, बबन चौगुले, जवाहर पाटील, अक्षय आलासे, दीपक पोमाजे, उपसरपंच अकबर काले, शरद आलासे, BY Shinde, Raosaheb Badbade, वकील अरुण कल्याणावर, प्रभुअण्णा चौगुले, रावसाहेब उगारे, जिनगोंडा पाटील, अण्णासाहेब गुदले, दौलत कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. आभार पतसंस्थेचे मॅनेजर संजय गजानावर यांनी मानले. सूत्रसंचालन साहिल शेख यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून अर्जुन धुमाळे.